संजूला घ्याय पाहिजे आता. हा, समोर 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 समोर. हा.
सगळे रोटे आमचेच असे वक्तव्य मंत्री हसन मुश्रीफ यांनी काल हाळलक्ष्मी मंदिर येथे केले. गणेशोत्सवमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांस्कृतिक कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी व संस्कृती जपण्यासाठी विविध उपक्रम राबविले. महिलांसाठी त्यांनी विविध ठिकाणी मंगळागौर सोहळा आयोजित केला, तर Kolhapur Liveच्या माध्यमातून गणपती आरास स्पर्धा ठेवल्या. काल ते विविध मंडळांच्या गणपती आरतीनिमित्त गडहिंग्लज शहरात होते. विविध मंडळांना त्यांनी भेट दिली व गणरायाची भक्तिभावाने आरती केली. राजा गडहिंग्लजचा हाळलक्ष्मी गणेशोत्सव मंडळाला देखील त्यांनी भेट दिली. यावेळी मंडळातर्फे मंत्री मुश्रीफ यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. त्यानंतर हाळलक्ष्मी व गणरायाचे दर्शन घेऊन आरती केली. परिसरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षातील काही जुन्या कार्यकर्त्यांबद्दल त्यांनी सूचक वक्तव्य केले की रोटे सगळे हे आमचेच, सगळे आमच्यासोबत असणार आहेत. मंत्री मुश्रीफ यांच्या या वक्तव्याचे सर्वांनी जोरदार स्वागत केले. काल या सर्व भेटीचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
हे बघा सरकार, जरा पसरा, जरासं पसरा. गणेश गणेश गणपती बाप्पा, महालक्ष्मीच्या नावानं, महालक्ष्मीच्या नावानं.
संजूला घ्याय पाहिजे आता. हा, समोर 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 समोर. हा.